शासन आपल्या दारी या महाराष्ट्र शासनाच्या कार्यक्रमाचा 5-6 महिन्यापूर्वी मोठा गाजावाजा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांनी महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यात केला होता. अशाच प्रकारे शासन आपल्या दारी हा रायगड जिल्ह्याचा कार्यक्रम माणगाव तालुक्यात लोणेरे येथे कोट्यावधी रुपये खर्च करून केला गेला असताना देखील पुन्हा शासन आपल्या दारी कार्यक्रम श्रीवर्धन मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधी मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या मतदारसंघात तालुका तालुक्यात परत केला व शासनाच्या योजनेचा लाभ हा सर्वसामान्य शेतकरी यांना देण्याचे त्यांनी आश्वासन दिले. याच शासन आपल्या दारी कार्यक्रमातून तळा तालुक्यातील महागाव या ग्रुप ग्रामपंचायत हद्दीमधील काही लाभार्थी शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत गुरांच्या गोठ्याचे बांधकाम करण्यासाठी प्रशासकीय मान्यता पत्र देण्यात आले व त्यांना गोठे बांधण्यास सांगितले. लाभार्थी शेतकऱ्यांनी गोठे बांधून त्याला आज 5 महिने होऊन गेले तरी या लाभार्थ्यांना दमडीचीही मदत शासनाकडून झाली नसल्याचे महागाव येथील सामाजिक कार्यकर्ते गंगाराम साळवी यांनी बोलताना सांगितले. शासन आपल्या दारी आणि आम्ही लाभार्थी शासनाच्या दारी फेऱ्या मारून झालो भिकारी अशी आमची बिकट अवस्था या सरकारने केली असल्याचे साळवी यांनी सांगितले. गुरांचा गोठा बांधण्यासाठी 1,80,000 तसेच बकऱ्यांचा गोठा बांधण्यासाठी 1,58,000 अशी रक्कम मंजूर करून त्या कामाला प्रशासकीय मान्यता पत्र देखील आम्हाला दिल्याने आम्ही गोठा बांधण्यासाठी विटा, रेती, सिमेंट, पत्रे तसेच मजुरी हे सर्व उसनवारी करून दिले असून काही गोठे हे पैसे नसल्यामुळे अर्धवट राहिले आहेत. आज काही लाभार्थी शेतकऱ्यांची गुरे, बकऱ्याही उघड्यावर पावसात भिजत बांधावी लागत असल्याचे महागाव आदिवासी वाडीतील शेतकरी लाभार्थी गंगाराम कोळी, जानू जाधव यांनी सांगितले.
माझे नाव गंगाराम सीताराम साळवी, राहणार महागाव, तालुका तळा. लाभार्थी रोजगार हमी योजनेतून दिनांक 2/2/2024 रोजी शासन आपल्या दारी हे कार्यक्रम तळा हायस्कूलमध्ये घेण्यात आला. त्यावेळेला वर्क ऑर्डर दिली, 1,81,000ची वर्क ऑर्डर आहे वाडा बांधण्याची, गोठा बांधण्याची. ते ऑर्डर घेतल्यापासून वाडाचा गोठा पूर्ण केला तरी अद्याप अजून एकही पैसा आम्हाला मिळालेला नाही. लोकांचं कर्ज वगैरे काढून आम्ही ह्या गोठ्याचं काम पूर्ण केलेलं आहे.
किती लाभार्थी काय?
एकूण ह्या ग्रामपंचायतीमध्ये 10 लाभार्थी आहेत.
हां हां
10 लाभार्थींना पण कोणालाही पैसा मिळालेला नाही. तरी शासनाने ही शासन आपल्या दारी ह्या जो कार्यक्रम राबवला गेला आहे, पण आज शेतकरी झाला आहे भिकारी, कारण पैसा नाही. त्यामुळं शेतकऱ्याला काडवड काढून लोकांचे पैसे काढून बिलं मटेरियल आणलेलं आहे आणि काही मटेरियलवाल्यांचं पैसे देणं आहे, तर मटेरियलवाले दाराशी धावत आहेत. आज माझं वय 80 आहे, अजूनपर्यंत कुठेही आपली पत गेली नाही. पण आता ही पत शासनाच्या या पैसे न मिळाल्यामुळे पत जाण्याची वेळ आलेली आहे, नाही तर आत्महत्या करायची पण वेळ येईल अशी परिस्थिती होईल.
हे पेपर काय आहेत का?
हे पेपर शासनाला पत्र दिलेलं आहे, गटविकास अधिकारी, तहसीलदार यांना दिलेलं आहे, उपजिल्हा अधिकारी, उपविभागीय तथा माणगाव यांनाही दिलेले याची प्रत माहितीसाठी 6 तारखेला या प्रती दिलेल्या आहेत. त्याची काही दखल घेतलेली नाही अजून.
माझं नाव गंगाराम भिवा कोळी. आम्हाला सरकारने गोठा बांधायसाठी ना मंजुरी दिली, कागदपत्र सगळं तयार केलं. आम्ही एक उद्या गायगरीबा, आम्ही गायगरीब आहो. आम्हाला हातावर मिळवणार, पानावर जेवणार, आम्हाला कुठलीही मोलमजुरी पैशाची अर्जी ही काय नाही. तेव्हा आम्ही लोकांकडनं कर्ज काढला 50-60 हजार रुपये, लाखभर रुपये. त्याच्यासाठी मी अर्धाच गोठा बांधला. आम्हाला काही परत ऐपत नाही म्हणून गोठा माझा अर्धा राहिला.
किती बकऱ्यांना किती किती पैसे देणार होतेस?
बकऱ्यांना 1,57,000.
किती असे आदिवासी वाडीमध्ये किती आहेत? किती जणांनी बांधलेत गोटे असे?
गोठ्याच्या आदिवासी वाडीमध्ये 4 गोठे बांधले आहेत.
म्हणजे बांधलंच नाही का? अर्धवट आहेत?
सगळं अर्धवट आहेत.
पैसे नाही तुमच्याकडे?
पैसे एक रुपया आम्हाला ते दिलेला नाही.
हो काय?
तर एवढं आम्हाला शासनाने, सरकारकडे आम्ही सगळं कागदपत्र सगळं पोचवलेलं आहे, तरी पण आम्हाला फसवणूक केलेलं आहे.
मग तुम्ही गेलात काय सरकारकडे? हां.
आज आज उद्या उद्या करते, आता 6 महिने गेले. आम्हाला जे पैसे आम्ही लोकांकडनं कर्ज काढले ते लोक आमच्या दाराशी येतात, दाराशी येतात. बरं, मजूरकर आहेत ते का आमचं गरिबाचं आहेत काही ते श्रीमंत नाही.
मग बकऱ्या आता कुठं बांधता?
आता बकऱ्या पावसात म्हणून घराच्या पडवीत बांधतो. ह्यात पाऊस सगळीकडनं आतमध्ये येतो, बकऱ्या भिजतो.
किती बकऱ्या आहेत?
बकऱ्या 40 आहेत.
मग पाऊस आल्यावर भिजत असतील ना बकऱ्या?
भिजतात. मग काय करणार आता, पडवीला लोकांच्या कुडदाण्याला असं बांधतो. काय करणार, लोकांनी फसवणूक केलेली आहे मला.
हो. हे सगळं माल आणलाय काय? पण काय अजून बांधून नाही दिला?
हा माल आणला अर्धा ठेवला, पण मला तेवढी ऐपत नाही ना बांधायची आता.
ह्या रायगड जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे 2 वेळा खासदार झालेले आहेत आणि कार्य काम करणारे चांगले आहेत, पण त्यांच्या मुली 2 वेळा आमदार झालेले आहेत, त्यांच्याकडे मंत्रिपद आहे. अशा मंत्रिपदाच्या याच्यात शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवला गेला प्रत्येक तालुक्यात. त्या तालुक्यात कोट्यावधी रुपये खर्च केलं, परंतु शेतकऱ्यांच्या हाती काय? शेतकऱ्यांना दिलेली जी आश्वासनाची पूर्णता कुठली झालेली आहे, जे आम्ही वर्क ऑर्डर दिले आहेत. आज 6 महिने अपेक्षित आहोत की ते पैसे मिळावं म्हणून, ते मिळालेलेच नाहीत. म्हणजे शासनाने काय करतं याच्या बाबतीत, याची चौकशी व्हावी.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.